प्रत्येक क्षणासाठी एक कप चहा. दिवसाची सुरुवात असो किंवा संध्याकाळचा थकवा मिटवणारी वेळ, एक कप गरम चहा आणि सगळं काही ठीक वाटायला लागतं. चहा म्हणजे केवळ एक पेय नाही, तर ती एक सवय आहे, तो एक संवाद आहे आणि कधीकधी एक आठवणही. चहाचे अनेक प्रकार आहेत, जसं की काळा चहा, गवती चहा, हिरवा चहा, लवंग चहा, हर्बल चहा, मसाला चहा, लिंबाचा चहा, देसी चहा म्हणजेच दुधाचा चहा, गुळाचा चहा, असे एक अन अनेक पदार्थांचा चहा आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. बदलापूर पश्चिम येथील अवघ्या स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर महाराजा चहा घेऊन आला आहे चहाप्रेमींसाठी एक चवदार पर्वणी. यामध्ये विविध प्रकारची कुल्हड चहासारखी बदलापूरकरांना आता अनुभवायला मिळणार आहे, तेही अतिशय कमी दरात. सोबतच फोडणीचा भात ही संकल्पना घेऊन बदलापूर शहरात उतरले आहेत महाराजा चहा. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी महाराजा चहाला भेट देऊन तिथल्या ग्राहकांशी संवाद साधला असता चहा व नाश्त्यासंदर्भात महाराजा चहा ऑल टाईम बेस्ट असल्याची प्रतिक्रिया यावेळी ग्राहकांनी दिली. एकंदरीतच काय म्हणाले ग्राहक, चला तर पाहूया ठळक वार्ताची ही खास पेशकश.
म्हणतात ना, आयुष्यात चाय नाही तर काय नाही. तुम्ही पण चाय लवर आहात का? तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण महाराजा चहा घेऊन आलाय तुमच्यासाठी विविध व्हरायटी, ती पण स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. चला तर मग पाहूया काय आहे स्पेशालिटी आणि एकंदरीतच आतमधला. बदलापूर पश्चिमच्या स्टेशन परिसरात अगदी हाकेच्या अंतरावर तुम्हाला एक प्रशस्त जागा दिसेल. येस, ती जागा म्हणजेच महाराजा चाय. या ठिकाणी तुम्हाला चहाचे एक अन अनेक व्हरायटी मिळतील. सोबतच तुम्हाला या ठिकाणी कुल्हड चहा, कोल्ड कॉफी, वडापाव आणि विशेष म्हणजे फोडणीचा भात, जो आपण अतिशय आवडीने खातो, असा विविध प्रकारचा आपल्याला या ठिकाणी फोडणीचा भात असेल, मसाला डोसा असेल, इडली, बन मस्का पाव, veg burger, toast, pasta, mojito, milkshake, Maggi, veg pizza असे एक अन एक असंख्य पदार्थ या ठिकाणी तुम्हाला आस्वाद घेता येणार आहे. खरं तर विविध खवय्ये आहेत.
मी ऍक्च्युली ते मसूर डोसा ऑर्डर केलेली आहे आणि बदलापूरमध्ये एवढे चांगलं स्वादिष्ट जी रेसिपी आहे ते या ठिकाणी बदलापूरच्या नियर बाय स्टेशनच्या जवळ आपल्याला मिळते आणि लोकेशन पाहिलं आणि अँबियन्स पाहिला, खूप सुंदर आहे ते आणि खाण्यासाठी आम्ही आज स्वतःहून इथे आलेलो आहोत. ही एक प्रकारची वेगळी टेस्ट आम्हाला बदलापूरमध्ये खायला मिळते. त्यामुळे बदलापूरमध्ये पहिल्या दुसऱ्या म्हणून महाराजा सेंटरला आम्ही भेट देण्यासाठी आणि खास खाण्यासाठी आम्ही इथे येलो.
नक्कीच. या ठिकाणी ग्रुप बसलाय तुमचा, काय काय ऑर्डर केलं होतं तुम्ही?
आता आम्ही सध्या पेपर डोसा केलेला आहे, म्हैसूर डोसा केलेला आहे, गार्लिक ब्रेड केलेला आहे, पिझ्झा केलेला आहे आणि आता आम्ही एक सिंपल डोसा केलेला आहे आणि टेस्ट एकदम सुंदर आहे. साऊथ इंडियन घरगुती सारखं आम्हाला एकदम चांगली रेसिपी इथे खायला आम्हाला मिळते.
मेन सर्व्हिस असते. सर्व्हिसच्या बाबतीत काय सांगाल? महाराजा जे आहे ते कशा प्रकारे सर्व्हिस प्रोव्हाइड करते?
नाही, महाराजांचं सर्व्हिस एकदम चांगलीच आहे. इथलं स्टाफ सुद्धा खूप चांगले, वेल अँड गुड आहे, जे आम्हाला ऑर्डरसाठी आम्हाला जास्त वेळ थांबावं लागत नाही. जे ऑर्डर लगेच पटकन लगेच 6 ते 5 मिनिटाच्या अंतराच्या पेक्षाही लवकर आम्हाला येते आणि त्याच्यामुळे आमचाही वेळ वाचतो. ज्यामुळे आम्ही इथे येऊन एक चांगला एक आमची छोटी एक मीटिंग आहे, जे आम्ही आज इथे बसलेलो आहोत की बाबा अदरवाईज कुठे जाण्यापेक्षा आम्ही याच ठिकाणी बसून एक गप्पा गोष्टी गोष्टी करून आम्ही आमचं एक बोलणं आणि एन्जॉयमेंट करून आमचं एक छोटा स्नॅक्स आमचा कार्यक्रम जागेवर होतो. त्या हिशोबाने आम्ही ते करतो.
नक्कीच. जर 10 पैकी मार्क द्यायचे राहिले तर किती द्याल तुम्ही?
10 पैकी आम्ही 10 मार्क द्यायला सफिशियंट आहोत इथे, कारण काम आणि इथली जी व्हरायटीज आणि अँबियन्स आहे हा खूप सुंदर आहे. त्यामुळे आम्ही याला 10 मार्क आम्ही देऊ शकतो.
आणखीन खरं तर आजपर्यंत आपण अनेक राईस टेस्ट केले असतील, परंतु महाराजातर्फे जर आपण पाहिलं तर फोडणीचा भात जो नवीन संकल्पना जो आहे तो या बदलापुरात प्रथमच आपल्याला पाहायला मिळतोय. पाहू शकतो, माझ्या मागच्या बाजूला फोडणीचा भात पाहायला मिळतोय. आपण याच्या अगोदर फोडणीचा भात म्हटलं की रात्रीचा भात आठवतो, परंतु नवीन संकल्पना घेऊन नेमकं कशा प्रकारे ही सुचली संकल्पना, याच विषयी बोलण्यासाठी महाराजा चहाचे आपल्यासोबत मॅनेजर असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. कांबळे सर, स्वागत आहे. फोडणीचा भात म्हटलं की आपल्याला आठवतो तो आईच्या हातचा रात्रीचा भात. इकडे काय नवीन बदलापूरकरांना टेस्ट करायला भेटणार?
सर, आता सध्या यंग क्राऊडला क्रेज आहे चायनीज फूडचं. बरोबर, व्हेरियस टाइप्स ऑफ राईस तिथं बनवले जातात. पण मराठी माणसासाठी जर बघायला गेलं, राईस भाताची चॉईस जर बघायला गेलं तर फोडणीचा भात. आपल्याकडे ती आपण एक नवीन संकल्पना आणलेली आहे की फोडणीचा भात हा एकदम फ्रेश भात आहे आणि याने तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये एखाद्या प्रत्येकाला खिशाला परवडेल असं पोट भरून क्वांटिटी आणि चविष्ट असा फोडणीचा भात आपण देतोय आणि याचा रिस्पॉन्स आम्हाला खूप चांगला येतोय आणि धन्यवाद.
प्राइस काय असणार आहे? कारण प्रत्येक जण उत्सुक आहे, फोडणीचा भात म्हटलं की त्याची प्राइस किती असणार आहे?
सर, फोडणीच्या भाताच्या प्राइस आम्ही 35 रुपये ठेवलेला आहे. हा अतिशय रिझनेबल आहे आणि जो कोणी व्यक्ती फोडणीचा भात खाऊन जातो त्याचा तोंडून हेच निघतं की आम्ही पोट भरून जेवलो. म्हणजे एका छोट्याशा सर्व मधून त्यांचं पोट भरलं जातंय आणि त्यांना जी हवी असलेली टेस्ट ती त्यांना भेटते या फोडणीच्या भातातून.
फक्त 35 रुपयात बदलापूरकरांना तुम्हाला फोडणीचा भात पाहायला मिळतो. पाहू शकतो, अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी सजवण्यात आलेले. ही चटणी कुठली आहे सर?
लोणचं आहे, याच्याबरोबर लोणचं आहे.
क्या बात आहे. लोणचं आणि फोडणीचा भात म्हणजे काय सांगू. तर पाहू शकतो की एक नवीन नवीन संकल्पना घेऊन जर आपण पाहिलं तर महाराजा चहा जी आहे ती आपण मार्केटमध्ये उतरलेली आहे. अतिशय रिस्पॉन्स जो आहे तो अतिशय छान पद्धतीने सध्या पाहायला मिळतो. खरं तर विविध खाद्यप्रेमी जे आहेत ते या ठिकाणी येऊन आस्वाद घेत आहेत. मॅम, कुठून आलात तुम्ही?
आम्ही इथून बदलापूर.
बदलापूर मधूनच. काय काय ऑर्डर केलं होतं आज?
मी ऍक्च्युली वडापाव ऑर्डर केलेला, कारण 2 दिवसापूर्वी मी वडापाव खाल्ला होता, मला खूप आवडला, म्हणून मी आज संडे असूनही परत वडापाव खायला आलेली आहे. खूप छान आहे वडापाव पण.
आणि रेटच्या बाबतीत कसं आहे, प्राइस कशी आहे, सर्वसामान्यांना परवडेल अशी आहे का?
हो, रेट सारखाच वडापाव आहे तसं, पण खूप छान टेस्ट, खूप छान आहे वडापाव, खूप छान.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही देखील वडापाव ऑर्डर केलाय, काय सांगाल?
मी पण वडा, मी मूग भजी पण खाल्ली आता, खूप छान टेस्ट, खूप छान. आणि चहा पण आता तुम्ही खूप उत्तम चहा, खूप छान.
एकंदरीतच प्रत्येकाचा फीडबॅक या ठिकाणी पाहायला मिळतोय की तुम्ही या ठिकाणी याल तर टेस्ट असेल, क्वांटिटी असेल, क्वालिटी असेल, याबाबत अजिबात तडजोड केलेली नाही. या सगळ्यांची काळजी जी आहे ती महाराजा चायने घेतलेली आहे. आणि विविध पदार्थ जर आपण पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार, जसं की कोल्ड कॉफी असेल, टोस्ट असेल, मोजिटो असेल, मॅगी असेल किंवा इतर बर्गर, टोस्टर, मेदूवडा यासारख्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला टेस्ट करता येणार आहे, त्याही अगदी स्टेशनच्या हाकेच्या. खरं तर म्हणतात आयुष्यात चाय नाही तर काय नाही. खरं तर भारतामध्ये जर आपण पाहिलं तर टी लवर, स्पेशली चाय लवर आपल्याला मोठ्या संख्येने पाहायला मिळतात. इथं देखील चाय लवर जे आहेत ते मोठ्या संख्येने येतात. काय सांगाल, कुल्हड चहा दिसतोय, काहीतरी वेगळं, काय भावना असते जेव्हा आपण चहा पितो?
ऑफिसमधून स्ट्रेस मधून जेव्हा आपण निवांत होतो तेव्हा हे स्पेस एकदम बेस्ट आहे. कोणाची गरज नाही, मस्त फुल एकटं बसायचं, छानपैकी चहा येतो आणि अप्रतिम टेस्ट आहे. त्याच्यामुळे चहा नक्की प्या. जो कोणी येईल त्यांनी पहिला चहा टेस्ट करा.
आयुष्यात चहाचे महत्व किती आहे?
चहाचे महत्व <laughs> प्रचंड. म्हणजे माझ्यासाठी रिलॅक्सेशन, मित्र मैत्रीण, निवांतपणा, एन्जॉयमेंट, मी सगळं इथे येऊन रिलॅक्स होते आणि ऑफिसचा स्ट्रेस पण इथे येऊन विसरून जायला होता. आणि मेन म्हणजे स्टाफ इतका छान आहे इकडचा की म्हणजे किती वेळ थांबलं जरी, चहा पिल्यानंतर जरी आम्ही थांबतो, पण त्यांचं कधी असं नसतं की काय म्हणजे कुठलं आले दुसरे किंवा उठा वगैरे, असं कधीच नाही. त्या दिवशीच मी लिटरली फक्त एक चहा पिली होती आणि 1-1.5 तास बसून होती इथे. पण स्टाफ खूप छान कोऑपरेट करतो खूप स्टाफ.
एकंदरीत पाहू शकतो की या धावपळीच्या युगामध्ये रिलॅक्स होण्याचं एकमेव कारण या ठिकाणी पाहिलं आपण तर महाराजा चाय. या ठिकाणी विविध राजकीय मंडळी देखील संध्याकाळच्या टायमाला येऊन चहाचा आस्वाद घेते. आपल्यासोबत जर आपण पाहिलं तर कोकण प्रांत महामंत्री असतात, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सचिन दादा, तुम्ही देखील या ठिकाणी आस्वाद घेतायत, अगदी मन लावून खातायत, काय नेमकी भावना आहे?
नमस्कार. तुम्ही अचानक घुसले वाटतं आज तिथे. तर महाराजा चाय हे आपल्या बदलापूरचे प्राण आणि प्रमुख म्हणजे आमची सर्वांचे, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ सन्माननीय तुकारामदादा म्हात्रे यांनी सुरुवात केली आणि त्यांचा महाराजा रिसॉर्ट देखील आहे. तिकडे देखील चांगली चव आणि सर्व सर्व्हिस वगैरे चांगली असते. तर आम्ही सर्व मित्र, आता माझे सर्व जेवढे सहकारी मित्र वगैरे असतात, आता सचिन दादा राठोड जे बजरंग दलाचे जिल्हा मंत्री पण आहेत आणि बंजारा समाजाचे युवा प्रमुख देखील आहेत आणि आमची संपूर्ण टीम इथे येत असते, कारण इथे प्रत्येक गोष्टीला टेस्ट आहे. इथं चहाचं जरी नाव असेल तरी इथं स्नॅक्स वगैरे सर्व चांगलं भेटतं, टेस्ट वगैरे.
काय नेमकं ऑर्डर केलं?
मी एक बर्गर घेतला होता, टोस्ट घेतला होता आणि एक मिल्कशेक घेतला होता.
कशी टेस्ट?
जबरदस्त आहे आणि आम्ही रोज येत असतो. तुम्ही अचानक घुसले ते बरं वाटलं मला आता, कारण की बदलापूरकरांना ही खूप चांगली म्हणजे बोलतात ना, एक चांगलं ठिकाण आहे. रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे आणि बस डेपोच्या बाजूला आहे. खूप चांगलं आहे आणि टेस्ट वगैरे चांगली. मला वाटतं बदलापूरकरांनी आता नक्कीच आस्वाद घेतला पाहिजे.
संपूर्ण बदलापूरकर या ठिकाणी येतो. काही राजकीय मंडळी असतील किंवा ऑफिसवरनं सुटणारी मंडळी असतील, रिलॅक्ससाठी या ठिकाणी येऊन चहाचा आस्वाद घेतात किंवा इतर जे खाद्य असतील ते खातात. आपल्यासोबत बंजारा समाजाचे युवा प्रमुख आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. दादा, काय ऑर्डर केलं होतं?
मी कोल्ड कॉफी ऑर्डर केलेली. खूप सुंदर असा टेस्ट आहे, छान आहे आणि स्टाफ पण एकदम कॉपरेटिव्ह आहे. आम्ही साधारण एकाच महिन्यापासून कंटिन्यू होतो. संध्याकाळची वेळ आमची एकदम रिलॅक्स आणि छान आहे. म्हणजे इथला वातावरण पण खूप चांगलं आहे. म्हणजे एखादा फॅमिली टाईप जे होऊ शकतात ना, म्हणजे संध्याकाळचा थोडासा एक आपला छानसा निवांत टाइम स्पेंड करावा आणि एक मित्र परिवारासारखं खूप छान छान जागा आहे. तुम्ही पण या आणि बदलापूरकरांना मी पर्सनली आवाहन करेल, खूप चांगली जागा आहे, टेस्ट आहे, या आणि टाइम स्पेंड करा.
फॅमिली असेल, फ्रेंड्स असेल किंवा इतर कोणीही असेल, तुम्हाला देखील या ठिकाणी येऊन जर चहा प्यायचा आहे तर या ठिकाणी नक्की तुम्ही येऊ शकता. पाहू शकतो की पूर्ण फॅमिली असेल, फ्रेंड्स असेल, तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. अतिशय प्रशस्त अशी जागा आपल्याला पाहायला मिळते की जिथे कुठलाही बदलापूरकर वाट कसली पाहताय, आजच विजिट द्या महाराजा चायला.